नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, निर्मिती सावंत यांची छोट्या पडद्यावर धमाकेदार एंट्री झाली आहे. मराठी मालिकेत निर्मिती सावंत पुन्हा झळकणार आहे. झी मराठी वाहिनीने याचा खास प्रोमो प्रेक्षकांसोबत शेअर केला आहे. आपल्या कॉमेडीने महाराष्ट्राला खळखळून हसवणारे अभिनेत्री म्हणजे निर्मिती सावंत. आजवर त्यांनी अनेक मालिका आणि चित्रपटात आपल्या दमदार अभिनयाने वेड लावले आहे. तसेच त्यांनी नाटकांमध्ये देखील काम केले आहे. कुमारी गंगूबाई नॉन मॅट्रिक या मालिकेमुळे त्यांना खूप लोकप्रियता मिळाली आहे. अलीकडेच निर्मिती सावंत झिम्मा 2 चित्रपटात पाहायला मिळाल्या. आता छोट्या पडद्यावर पुन्हा एकदा निर्मिती सावंत यांचे दमदार कमबॅक होणार आहे. झी मराठीने शेअर केलेल्या एका प्रोमोमध्ये निर्मिती सावंत यांचा खास अंदाज पाहायला मिळत आहे. मालिका विश्वात सध्या पारो आणि लक्ष्मी निवास मालिकांचा महासंगम विशेष भाग पाहायला मिळणार आहे. या महासंगम भागात निर्मिती सावंत यांची दमदार एंट्री होणार आहे. त्याच्या पात्राचे नाव पद्मावती असे आहे. आता ही पद्मावती मालिकांमध्ये कोणता नवीन ट्विस्ट घेऊन येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओमध्ये नऊवारी साडी, नाकात नथ, केसात गजरा, कपाळावर कुंकू, दागिने घालून निर्मिती सावंत यांचा लुक खुलला आहे. त्या या लुकमध्ये खूपच डॅशिंग दिसत आहे. त्यांच्या चेहऱ्यावर रुबाब पाहायला मिळत आहे. त्याच्या व्हिडिओला एक हटके कॅप्शन देण्यात आले आहे. कॅप्शनमध्ये लिहिलं की, अहिल्या आणि लक्ष्मीला भेटायला येते पद्मावती. या व्हिडिओवर नेटकऱ्यांकडून कमेंट्सचा वर्षाव होत आहे. निर्मिती सावंत यांना पुन्हा छोट्या पडद्यावर पाहून चाहत्यांना खूप आनंद झाला आहे. लक्ष्मी निवास आणि पारू या मालिकांचा महासंगम विशेष भाग 27 जुलैपासून संध्याकाळी 7:30 वाजता पाहायला मिळणार आहे. पद्मावती हे पात्र कोल्हापूरचे आहे. प्रोमोमध्ये पद्मावती अहिल्यादेवी आणि लक्ष्मीला चॅलेंज देताना दिसत आहे.